नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
एकशे सदतीसावी जयंतीच्या निमित्तानं अण्णांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करताना. पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. विजेत्यांचे अभिनंदन, मान्यवरांचे आभार. अतिशय सुंदर अशी विकचन नृत्य कला.
खरसुंडी तालुका ATPADI येथे श्री सिद्धनाथ विद्यालय खरसुंडी यांच्या वतीने रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदतीसावी जयंती मोठ्या उत्साहात व विविध पारंपरिक वाद्यांसह पार पडली. सकाळी विद्यालयाचे प्राचार्य शहाजी पवार व मान्यवरांच्या हस्ते कर्मवीर अण्णांच्या अर्धपुतळ्याचे पूजन करण्यात आले. विद्यालयातून भव्य मिरवणूक गावामध्ये दाखल झाली. यावेळी विद्यार्थी यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून ढोल, गजी, टिपऱ्या, लेझिम, झांज पथक असे पारंपरिक खेळ गावाच्या प्रमुख चौकात सादर केले. ठिकठिकाणी अण्णांच्या पुतळ्याचे स्वागत व पुष्पहार अर्पण करून मान्यवरांनी अभिवादन केले. विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी या मिरवणुकीस भेट देऊन पुष्प अर्पण करून अभिवादन केले. संपूर्ण गावातून दिव्य सजवलेल्या रथातून कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेची मिरवणूक करण्यात आली. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे दक्षिण विभाग सल्लागार विलास नाना शिंदे, सरपंच धोंडीराम इंगवले, ग्रामपंचायत सदस्य राहुल गुरव, श्री सिद्धनाथ विद्यालयाचे सर्व गुरुजन वर्ग, ग्रामस्थ मोठ्या संख्येने मिरवणुकीत सहभागी झाले.
पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. विजेत्यांचे अभिनंदन, मान्यवरांचे आभार. अतिशय सुंदर अशी विकचन नृत्य कला. एकशे सदतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं अण्णांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करताना. सर्वांना पाहण्याच्या दृष्टीने मी विनंती करतोय, सूचना करतोय, सर्वांनी खाली बसून घ्या. त्या बाजूला उभ्या असलेल्या मुली, आपण खाली बसून घ्यायचं, खाली बसा.
Vikram Bhise, seven star news, Kharsundi.